नमस्कार, आज आपण टिफिनसाठी किंवा ताटात साईड डिश म्हणून कोबीची सुकी भाजी बनवूया. कोबी कापण्यासाठी आपण सुरी किंवा विळी वापरणार नाही. कोबी मस्त असा पातळ कसा कापायचा ते बघूया. असा कापलेला कोबी एकाच वाफेवर छान शिजतो व खायलाही खूप टेस्टी लागतो. कोबीची भाजी बनवण्यासाठी एक पाव कोबी घेतला आहे. हिरव्या रंगाच्या कोबीची भाजी चवीला छान लागते. कोबी घेतानाच हिरवा व जड घ्यावा, आतून पोकळ नसावा. हा स्लायसरने पातळ व उभा कापून घेऊया. अशा पद्धतीने कोबी कापला तर तो 2 मिनिटात कापून होतो. हा ताजा असल्यावर हिरवा असतो व शिळा झाल्यावर पांढरट होतो, त्यामुळे पांढरा कोबी घेऊ नये. कोबी बारीक कापला तर भाजी पटकन शिजते. 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन्स मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. धुतलेला कोबी चाळणीत काढून पाणी निथळण्यासाठी ठेवला आहे. खलबत्त्यात 3 हिरव्या मिरच्यांचे तुकडे, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या जाडसर ठेचून घेऊया. तुम्ही लसूण व हिरव्या मिरचीचे तुकडे करूनही घालू शकता. आता कढईत 3 मोठे चमचे तेल गरम करूया. त्यात पाव छोटा चमचा मोहरी, अर्धा छोटा चमचा जिरे. मोहरी व जिरे तडतडल्यावर हिंग 2 चिमूट, कढीपत्त्याची 10 ते 12 पाने परतून घेऊया. मसाले न घालताही ही भाजी छान लागते. आता एक उभा कापलेला कांदा मऊ होईपर्यंत परतून घेऊया. ताटात सुकी भाजी हवी असेल तर जेवायला बसायच्या अगोदर 5 मिनिटात ही भाजी बनवू शकता. कांदा गुलाबी रंगावर मऊ परतला आहे. आता ठेचलेला लसूण व हिरवी मिरची घालून परतूया. पाव कप भिजवलेली चणा डाळ परतून घेऊया. सकाळी टिफिनला भाजी द्यायची असेल तर रात्रीच डाळ भिजत घालावी. ह्यावर झाकण ठेवून 2 मिनिटे शिजवून घेऊया. गॅसची फ्लेम लो आहे. टिफिनसाठी किंवा घाईच्या वेळेस ही भाजी बनवू शकता. ह्यात हळद पाव छोटा चमचा, धने पावडर 1 छोटा चमचा, उभा कापलेला टोमॅटो परतून घेऊया. टोमॅटो चौकोनी आकारातही कापू शकता. ही भाजी फक्त कांदा किंवा फक्त टोमॅटो घालूनही बनवू शकता. आता कापलेला कोबी मिक्स करूया. मिठाचा अंदाज येण्यासाठी आपण आता कोबी कमी झाल्यावरच मीठ घालूया. सुरुवातीला कोबी जास्त दिसतो, नंतर थोडा शिजल्यावर कमी होतो. ह्या भाजीत विदर्भात खुरसणीचा कूट, कोकणात किसलेला ओला नारळ, काही भागात शेंगदाण्याचा कूट, तर काही भागात भिजवलेली चणा डाळ, मसूर डाळ किंवा मुगाची डाळ घालतात. तुम्ही ह्या सुक्या कोबीत वरीलपैकी तुम्हाला जे आवडत असेल ते घालू शकता. चवीनुसार मीठ. व्यवस्थित मिक्स करूया. घरात भाज्या असो वा नसो, सर्व गृहिणींना हा प्रश्न पडतो की आज काय भाजी करायची. ही कोबीची भाजी पटकन होतेच, पण फक्त 5 मिनिटात बनवायची असेल तर वेळ मिळेल तेव्हा कोबी कापून हवाबंद डब्यात भरून फ्रीजमध्ये ठेवावा. जेव्हा भाजी बनवायची त्यावेळेस हा कापलेला कोबी लगेचच वापरू शकता. पुन्हा झाकण ठेवून 3 ते 4 मिनिटे शिजवून घेऊया. गॅसची फ्लेम लो आहे. 4 मिनिटानंतर भाजी छान शिजली आहे. भाजी कढईच्या तळापासून हलवूया. कोबी पौष्टिक असल्यामुळे ह्या भाजीचा समावेश आहारात नक्की करा. कोबीला पाणी सुटते, त्यामुळे शिजण्यासाठी पाणी घालण्याची आवश्यकता नाही. शेवटी बारीक कापलेली कोथिंबीर. डाळ भिजवलेली असल्यामुळे छान शिजली आहे. तेलावर परतल्यामुळे कोबीला खूप छान रंग आला आहे. कोबीची भाजी फक्त वाफेवर शिजवली आहे. ही मोकळी झाली आहे. अशा पद्धतीने कोबी बनवली तर ज्यांना कोबी आवडत नाही तेही आवडीने खातील. कांदा व टोमॅटो घालून कोबीची भाजी तयार आहे. कोबीची भाजी चमचमीत झाली आहे. ही तांदळाची, ज्वारीची किंवा बाजरीच्या भाकरीबरोबर छान लागते. तयार आहे कोबीची सुकी भाजी. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघत रहा Shambhavis Kitchen. धन्यवाद.